आपलं ट्रॅक्टर डबा जोडून घ्यायचा आहे अजून. चला आज जाऊयात भाड्याला. तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या आजच्या एक आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आज जायचं आपल्याला ऊस आणायला, बियाण्याचं मंड्या बियाणं आहे. एक 60 मिनटं आहेत आणि एक 30 मिनटाचे आहेत, दोन भाडे आहेत. चला आता पहिल्यांदा आपण आणायला जाऊयात तेल. तर तयार करून ठेवलं डबा तेन सोडून. चला आता स्टार्टर मारूयात. चला जाऊया आता रानामध्ये. रानात गेल्यावर पुढचा विषय.
नाही, तिथनंच करा.
ऊस ते डम्पिंग मारून झाला आहे, त्यांच्या रानाजवळ जाऊन ओतून आले. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खरोखर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर नक्की करा मित्रांनो. कारण कसं आहे, व्हिडिओ बनवणारा फक्त की नाही सुख एकातच असते. फक्त ज्यावेळेस आहे ना एक लाईक भेटतोय, एक कमेंट भेटत्या, त्यात ते समाधान मानत असते. म्हणताना म्हणावलं मित्रांनो, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Gaju jd5405 म्हणून माझं चॅनल आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन दिवसाला नवीन एक बाळ घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.